मराठमोळा अभिनेता सुमित राघवन गेल्या अनेक वर्षांपासून इंडस्ट्रीमध्ये काम करतोय. मराठी सिनेमे आणि हिंदी मालिका त्याने गाजवल्या आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, सुमित राघवनची एक बहीणही आहे जी अभिनेत्री आहे. तसंच ती कपूर घराण्याची सून देखील आहे. 1999 साली आलेल्या बिंदास्त या चित्रपटातून आपल्या सगळ्यांच्या भेटीला आलेली अभिनेत्री गौतमी गाडगीळ. गौतमी आणि सुमित राघवन हे दोघे भाऊ बहीण आहेत. नुकत्याच हॉटरफ्लायला दिलेल्या मुलाखतीत गौतमीने सुमित राघवन आणि मी भाऊ बहीण असल्याचं सांगितलंय. तसंच या मुलाखतीत गौतमीने तिला लहानपणी आलेला एक विचित्र अनुभव देखील सांगितलाय. लहान असताना शाळेतून घरी परत येत असताना एकदा बसमध्ये तिच्यासोबत अत्यंत अश्लील कृत्य घडलं होतं. ती तिच्या शाळेच्या गणवेशात होती आणि एका अनोळखी व्यक्तीनं अचानक तिच्या पॅन्टमध्ये हात घातला. त्या घटनेनं अभिनेत्री गौतमी खूप घाबरली होती. त्यावेळी ती फक्त 12 वर्षाची होती. घरी पोचताच गौतमीने तिच्या आईलाही याबद्दल सांगितलं होतं. सुरुवातीला ती आईला याबद्दल सांगायला घाबरत होती. तिला वाटलं की तिची आई तिला ओरडेल, पण जेव्हा गौतमीने आईला हे सर्व सांगितलं त्यावेळी तिची आई संतापली. तू मागे वळून त्या माणसाला थोबाडात का नाही मारलंस? तू त्याची कॉलर पकडायला हवी होतीस, असं ती म्हणाली. गौतमीच्या आईनं अन्याय सहन न करता चुकीच्या गोष्टींविरोधात आवाज उठवण्यास सांगितलं, असं गौतमीने या मुलाखतीत लहानपणीचा तो किस्सा सांगितला. बिंदास्त हा 1999 साली प्रदर्शित झालेला आणि गाजलेला चित्रपट. या चित्रपटात गौतमी महत्त्वाच्या भूमिकेत दिसली होती. आता हा 2025ला हा चित्रपट महाराष्ट्रात पुन्हा एकदा पुनर्प्रदर्शित झालाय. गौतमीने मराठीसोबतच हिंदी मालिका आणि हिंदी सिनेविश्वातही आपल्या अभिनयाची छाप पाडली आहे. तसंच ती कपूर घराण्याची सून देखील आहे. 2003 साली गौतमी राम कपूरसोबत लग्नबंधनात अडकली. तुम्हाला गौतमीने बिंदास्त या चित्रपटात मयुरी पटवर्धनची साकारलेली भूमिका आवडली होती का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.